पुढीलपैकी कोणती संघटना स्त्रियांनी स्त्रियांसाठी प्रथम उभारली होती? तर स्त्रियांनी स्त्रियांसाठी जी काही संघटना होती त्याचं नाव होतं बघा भारत स्त्री महामंडळ. पुढचा प्रश्न आहे बघा, कोकणचे गांधी म्हणून कोणाला ओळखलं जातं? काय प्रश्न आहे बघा, कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखलं जातं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक 2 आप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखलं जातं मित्रांनो, आप्पासाहेब पटवर्धन. असहकार चळवळ टिंबटिंब साली सुरू झाली होती. असहकार चळवळ टिंबटिंब या साली चालू झाली होती. चला द्या पटकन उत्तर. तर 1920मध्ये मित्रांनो असहकार चळवळ चालू झाली होती. कधी? 1920मध्ये असहकार चळवळ चालू झाली होती. भारत छोडो आंदोलनाला कोणत्या ठिकाणामधून सुरुवात झाली होती? भारत छोडो आंदोलनाला तर मुंबईमधून मित्रांनो भारत छोडो आंदोलन हे चालू झालं होतं. कुठं? मुंबई या ठिकाणामधून भारत छोडो आंदोलन चालू झालं होतं. इसवी सन 1908 मधील टिळकांवरील खटल्याचं त्यांचं वकीलपत्र टिंबटिंब यांनी घेतलं होतं. तर कोणी घेतलं होतं मित्रांनो? बॅरिस्टर अली जिन्ना. लक्षात ठेवा, बॅरिस्टर मोहम्मद अली जिन्ना यांनी घेतलं होतं. पुढचा प्रश्न आहे बघा, चलेजाव चळवळीमधील भूमिगत चळवळीचं नेतृत्व कोणी केलं होतं? चलेजाव चळवळीमध्ये भूमिगत चळवळीचं नेतृत्व केलं होतं बघा जयप्रकाश नारायण यांनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, लाल बालपणमधील लाल हे कोणत्या राज्याचे होते? तर मित्रांनो लाल हे कोणत्या राज्याचे होते? तर पंजाब या राज्याचे होते बघा. ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. लाल म्हणजे काय? लाला लजपत राय. बाल म्हणजे बाल गंगाधर टिळक आणि पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल हे बंगालचे होते पहा. महात्मा गांधी यांनी मिठाच्या सत्याग्रहाला कोणत्या ठिकाणामधून प्रारंभ केला होता? तर महात्मा गांधी यांनी लक्षात ठेवा मित्रांनो, कोणत्या ठिकाणामधून केला होता? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट आन्सर. या ठिकाणी बघा मित्रांनो, 12 मार्च 1930 रोजी गांधीजी बघा 78 अनुयायांसह गुजरातमधील साबरमती आश्रममधून 385 किलोमीटर दांडी या ठिकाणी त्यांनी बघा चालू केली होती यात्रा. त्याच्यानंतर 5 एप्रिल 1930 रोजी 24 दिवसामध्ये गांधीजी दांडी या ठिकाणी पोहोचले होते आणि 6 एप्रिल 1930 रोजी दांडी समुद्र किनाऱ्यावर गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला आणि कायदेभंग चळवळीला या ठिकाणी प्रारंभ केला होता. महात्मा गांधी यांनी आपल्या कार्याची सुरुवात ही कोणत्या देशामधून केली होती? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. तर महात्मा गांधी यांनी आपली जे काही कार्य आहे मित्रांनो याची सुरुवात केली होती दक्षिण आफ्रिका. ऑप्शन क्रमांक 3 दक्षिण आफ्रिकेमधून त्यांनी केली होती चालू. असहकार आंदोलन 1920 साली कोणत्या अधिवेशनातून चालू झालं होतं? तर करेक्ट आन्सर आहे बघा नागपूर अधिवेशन. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी आहे आपला, नागपूर अधिवेशनामधून हे चालू झालं होतं पहा. पुणे करार टिंबटिंब या ब्रिटनच्या पंतप्रधानाच्या काळामध्ये झाला होता. कोणता? पुणे करार. तर मित्रांनो पुणे करार हा रॅमसे मॅकडॉनल्ड, लक्षात ठेवायचं आहे, रॅमसे मॅकडॉनल्ड याच्या काळामध्ये झाला होता.
पुढचा प्रश्न आहे, मुळशी सत्याग्रहाचं जे काही नेतृत्व आहे ते कोणी केलं होतं? काय प्रश्न आहे, मुळशी सत्याग्रहाचं जे काही नेतृत्व आहे मित्रांनो हे कोणी केलं होतं? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 2 सेनापती बापट यांनी याचं नेतृत्व केलं होतं, मुळशी सत्याग्रह. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, यंग बंगाल या चळवळीमध्ये खालीलपैकी कोणी अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली होती? अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली होती तर सर हेनरी व्हियन यांनी बघा या ठिकाणी प्रेरणा दिली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली होती? एकदम सोपा प्रश्न आहे. तर 1 मे 1960 लक्षात ठेवायचं, 1 मे 1960 या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल आपलं. या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली होती. आणि आपल्याला विचारलं द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? तर 1 नोव्हेंबर 1956ला झाली होती. लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली 1 मे 1960. घोषणा केली होती पंडित नेहरूंनी बघा. पहिले मुख्यमंत्री होते बघा यशवंतराव चव्हाण. पहिले राज्यपाल कोण होते बघा आपले? श्री प्रकाश हे पहिले राज्यपाल होते. त्यावेळेस बघा 26 जिल्हे होते, स्थापनेच्या वेळेस 26 जिल्हे होते बघा. पेपरला विचारलं जातं. 4 विभाग होते बघा स्थापन झाला तेव्हा, आता 8 विभाग आहेत. त्या ठिकाणी बघा त्यावेळेस 262 विधानसभा होत्या. आता त्यावेळेस आता बघा 288 या ठिकाणी आमदार आहेत आपल्याकडं. त्यावेळेस किती होते? 262. तालुके बघा 235 होते, आता 258 तालुके आहेत बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून केंद्रीय अर्थमंत्रीपदाचा राजीनामा कोणी दिला? कोण दिला होता मित्रांनो? CD Deshmukh यांनी बघा त्यावेळेस राजीनामा दिला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली होती? तर आताच बघितलं आपण, द्विभाषिकची झाली होती 1 नोव्हेंबर 1956ला. लक्षात ठेवायचं आहे, 1 नोव्हेंबर 1956ला. पुढचा प्रश्न आहे बघा, संयुक्त महाराष्ट्र सभा बघा, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली? तर मुंबई या ठिकाणी मित्रांनो संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना झाली होती. कुठे? मुंबई या ठिकाणी. मराठवाडा मुक्ती दिवस टिंबटिंब या दिवशी साजरा केला जातो. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर 17 सप्टेंबरला याचं करेक्ट आन्सर आहे आपलं. किती? 17 सप्टेंबरला. लक्षात, 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा निजामाकडून जिंकून भारतामध्ये विलीन केला गेला, म्हणून 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. मराठवाड्याचे सध्या 8 जिल्हे आणि हैदराबादचा बराच भाग निजामाच्या ताब्यात होता. ऑपरेशन पोलो मोहिमेने हा भाग निजामाकडून जिंकला होता बा. ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यामध्ये विलीन करण्यासाठी चालवलं होतं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, हैदराबाद. आलं लक्षात? हैदराबाद संस्थान भारतामध्ये सामील करण्यासाठी ऑपरेशन पोलो हे अभियान राबवलं होतं बघा. 13 सप्टेंबरला पोलीस कारवाई केली आणि ते 17 सप्टेंबर रोजी निजामाने शरणागती या ठिकाणी पत्करली होती. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? तर करेक्ट आन्सर आहे बघा स्वामी रामानंद तीर्थ यांनी केली होती बघा. स्थापना कधी झाली होती? तर 29 जून 1938ला झाली होती. 29 जून 1938ला स्थापना झाली होती बघा. कार्य होतं बघा हैदराबाद संस्थानाची जागृती करणे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हैदराबाद स्टेट या वर्षी भारतामध्ये विलीन करण्यात आलं? तर 1948मध्ये मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे बघा. या ठिकाणी बघा, 17 सप्टेंबर 1948 रोजी हैदराबाद स्टेट भारतामध्ये विलीन करण्यात आलं. पुढचा प्रश्न आहे बघा, निजामाने शरणागती पत्करली आणि हैदराबाद भारतामध्ये सामील झालेला दिवस कोणता या ठिकाणी विचारले बघा. करेक्ट आन्सर आहे बघा 17 सप्टेंबर 1948 आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, ऑप्शन क्रमांक 1. नेक्स्ट पहा, आदिवासीचे नेते टिंबटिंब यांनी हैदराबादच्या निजामाविरोधामध्ये लढा उभारला होता. तर याचं करेक्ट आन्सर बघा कोमाराम भीम. मित्रांनो, हा प्रश्न विचारला होता गडचिरोली पोलीसला. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, मराठवाडा मुक्ती संग्राम चळवळीमध्ये आर्य समाजाचे गुंजोटे या ठिकाणी पहिले हुतात्मा कोण होते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आर्य समाजाचे पहिले या ठिकाणी हुतात्मा कोण होते बघा, तर वेदप्रकाश याचं करेक्ट आन्सर आहे बघा. कोण होते बघा, ऑप्शन क्रमांक 3 वेदप्रकाश. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली होती. टिंबटिंब यांनी पहिली कामगार, तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी मित्रांनो पहिली कामगार संघटना स्थापन केली होती. कोणी केली होती? नारायण मेघाजी लोखंडे यांनी. 1884 साली बघा Bombay Mill and Hands Association ही देशामधील पहिली कामगार संघटना चालू केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्वातंत्र्य लढ्यामधील तुफान सेना ही महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थापन झाली होती? तर तुफान सेना मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, ऑप्शन्स क्रमांक करेक्ट आन्सर आहे मित्रांनो सातारा जिल्हा. कोणता आहे बघा, सातारा या ठिकाणी करण्यात आली होती. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ हे कोणत्या ठिकाणी आहे? करेक्ट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा नांदेड, ऑप्शन क्रमांक 3 नांदेड या ठिकाणी आहे. आणि मित्रांनो याची स्थापना झाली होती 17 सप्टेंबर 1994ला. कधी? 17 सप्टेंबर 1994. खालीलपैकी महाराष्ट्रामधील सातारा जिल्ह्यातील प्रतिसरकारची स्थापना कोणी केली होती? तर क्रांतिसिंह नाना पाटील यांनी केली होती. ऑप्शन क्रमांक 4 क्रांतिसिंह नाना पाटील. भारतीय होमरूल चळवळ खालीलपैकी कोणत्या देशामध्ये सुरू असलेल्या चळवळीच्या धर्तीवर सुरू करण्यात आली होती? अतिशय IMP प्रश्न आहे मित्रांनो. त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक 3 आयर्लंड या ठिकाणी बघायचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 आयर्लंड. मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील बघा ते सगळे आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, अभिनव भारत या संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी होतं? तर नाशिक जिल्ह्यामध्ये मित्रांनो अभिनव भारत या संघटनेचं मुख्यालय होतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणत्या वर्षी म्हणजे कोणी केली? तर मित्रांनो 1939 साली सुभाषचंद्र बोस, लक्षात ठेवा, सुभाषचंद्र बोस यांनी अखिल भारतीय फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली होती आणि आज हा पक्ष पश्चिम बंगालमध्ये सुद्धा अस्तित्वामध्ये सध्या. पुढचा प्रश्न मित्रांनो, जाती निर्मूलनासंदर्भामध्ये एक गाव एक पानवठा ही चळवळ कोणी सुरू केली? काय प्रश्न बघा, जाती निर्मूलनासंदर्भामध्ये. करेक्ट आन्सर मित्रांनो याचं ऑप्शन क्रमांक एक आपलं करेक्ट आन्सर आहे बघा बाबा आढाव. लक्षात ठेवायचं आहे बघा, बाबा आढाव याचं करेक्ट आन्सर आहे बघा. 1970च्या दशकामध्ये बाबा आढाव पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक होते बघा. तत्कालीन समाजवादी पक्षाचे सदस्य होते आणि रिक्षा पंचायतीचे नेते म्हणून सुद्धा ते काम करत होते बघा. त्यांनी काय केली होती? एक गाव एक पानवठा ही चळवळ चालू केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, 1899मध्ये टिंबटिंब यांनी राष्ट्रभक्त समूह स्थापन केला. कुणी केला मित्रांनो? वि दा सावरकर यांनी बघा या ठिकाणी राष्ट्रभक्त समूह स्थापन केला होता. कोणी? वि दा सावरकर यांनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य कोण होते? स्वराज्य जे काही पक्ष होता बघा त्याचे संस्थापक विचारले. याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 चित्तरंजन दास. लक्षात ठेवा मित्रांनो, स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण होते बघा, चित्तरंजन दास हे होते. 1920ला काय झालं होतं मित्रांनो? असहकार चळवळ चालू होती. 1922ला काय झालं होतं तर चौरी चौरा घटना झाली होती. 1922ला 1900 परत 22ला असहकार चळवळ स्थगित झाली होती. 1923ला काय झालं होतं मित्रांनो? नाराज काँग्रेस तरुणांनी काँग्रेस सोडून स्वराज्य पक्षाची स्थापना केली होती बघा. आणि त्याचे अध्यक्ष होते चित्तरंजन दास आणि सचिव होते मोतीलाल नेहरू. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? सांगा पटकन. याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1936. लक्षात ठेवा मित्रांनो, 1936ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती. कधी? 1936ला, 15 ऑगस्ट 1936 रोजी. लक्षात ठेवायचे, संस्थापक आणि अध्यक्ष आणि खजिनदार होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. याचं मुखपत्र होतं बघा जनता. लक्षात ठेवायचं बघा, जनता याचं करेक्ट आन्सर आहे. धोरण होतं काबाड कष्ट करणाऱ्या वर्गाचं हित जोपासणं. बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? पंडित मदन मोहन मालवीय यांच्या पुढाकाराने मित्रांनो बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना झाली होती. लक्षात ठेवायची, याचे संस्थापकच होते मदन मोहन मालवीय. कधी झाली? 1916मध्ये स्थापना झाली होती मित्रांनो. आणि IITचा सध्या या ठिकाणी याला दर्जा प्राप्त आहे बघा, IITचा. समजलं? मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक कोण होते? मुस्लिम लीगच्या संघटनेचे तर नवाब सलीमुल्ला. लक्षात ठेवायचं, हे होते बघा मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक. मित्रांनो स्थापन झाली होती ढाका या ठिकाणी. पहिले अध्यक्ष होते आगा खान. कार्य होतं मुस्लिमांसाठी राजकीय स्थान मिळवणे. महत्त्वाचे नेते कोण होते? बॅरिस्टर जिना आणि लियाकत अली होते बघा. आणि पाकिस्तानची मागणी 1930 साली झाली होती, मोहम्मद इक्बाल यांनी केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रामधील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण होते? कोण होते मित्रांनो? लोकमान्य टिळक हे महाराष्ट्रामधील होमरूल चळवळीचे प्रणेते होते. कोण होते? लोकमान्य टिळक. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, मुंबई कामगार संघाची जी काही स्थापना आहे मित्रांनो ती कोणी केली?
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? काय प्रश्न आहे? बॉम्बे असोसिएशन. करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी बघा, नाना जगन्नाथ शंकर सेठ. लक्षात ठेवायचे बघा, यांनी केली होती. नाना जगन्नाथ शंकर सेठांना मुंबईचे शिल्पकार म्हणतात. लक्षात ठेवा मित्रांनो, मुंबईचे शिल्पकार कोणाला म्हणतात? नाना जगन्नाथ शंकर सेठ यांना. ही महाराष्ट्रामधील पहिली राजकीय संघटना होती बघा. एक 1852मध्ये, कधी बघा, 1852मध्ये मुंबईमध्ये या संघटनेची स्थापना करण्यात आली होती बघा. लक्षात ठेवायचं आहे, उद्देश होता जनतेचे प्रश्न सोडवणे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत सेवक समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. काय प्रश्न आहे? भारत सेवक समाजाची स्थापना तर गोपालकृष्ण गोखले. लक्षात ठेवायचं बघा, ऑप्शन क्रमांक 4 यांनी केली होती भारत सेवक समाजाची स्थापना. देशभक्ती जागी करणे, जाती भेद नष्ट करणे, शिक्षण हे याचा हेतू होता बघा. आणि महात्मा गांधी हे गोखलेंना आपले गुरु मानत होते आणि ते मवाळ काँग्रेस नेते होते. डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे बघा त्यांनी स्थापना केली होती, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, स्वामी विवेकानंद यांना रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? काय? रामकृष्ण मिशन. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर 1897मध्ये, ऑप्शन क्रमांक 1, 1897मध्ये स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, स्त्रियांनी स्त्रियांसाठी प्रथम उभारलेली संघटना कोणती होती? स्त्रियांनी स्त्रियांसाठी प्रथम उभारलेली संघटना कोणती होती? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक डी, भारत स्त्री महामंडळ. काय नाव होतं बघा? भारत स्त्री महामंडळ. भारत स्त्री महामंडळ 1910मध्ये सरलादेवी चौधरी यांनी स्थापन केलं होतं. आर्य महिला समाज 1882मध्ये पंडिता रमाबाईंनी स्थापन केलं होतं. त्यानंतर भारत महिला परिषद 1904मध्ये रमाबाई रानडे यांनी स्थापन केलं होतं. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ढाका या ठिकाणी मित्रांनो मुस्लिम लीगची स्थापना झालेली. कुठं? ढाका या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक ए, ढाका या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कोणत्या ठिकाणी केली होती? लाला हरदयाळ यांनी तर कॅनडा, अमेरिका या ठिकाणी मित्रांनो त्यांनी केली होती. कुठं? कॅनडा, अमेरिका या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 1828 साली अली रामजी भंगाडिया यांच्या नेतृत्वाखाली टिंबटिंब समाजाने ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला होता. तर या ठिकाणी कोळी समाजाने केला होता. लक्षात ठेवायचं आहे, कोळी समाजाचा उठाव 1824मध्ये मुंबईमध्ये बघा नेटिव्ह इन्फंट्रीने केलेला जो काही उठाव आहे मित्रांनो तो ब्रिटिशांनी मोडला होता. आणि रामजी भंगडिया हे कोळी जमातीचे अधिकारी पोलीस दलामध्ये होते. या पदाचा राजीनामा दिल्यानंतर बघा 1828 साली त्यांनी आली यांच्या नेतृत्वाखाली कोळी समाजाने सशस्त्र उठाव केला आणि 2 वर्ष हा संघर्ष चालू होता मित्रांनो. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा. दक्षिण भारतामधील वायकोम सत्याग्रह चळवळ खालीलपैकी कशाशी संबंधित होती? तर मंदिर प्रवेश, लक्षात ठेवायचं बघा मित्रांनो, मंदिर प्रवेशाशी संदर्भामध्ये होती बघा. वायकोम सत्याग्रह 1924-25 दरम्यान अस्पृश्यतेच्या वाईट प्रथेच्या विरोधामध्ये त्रावणकोर केरळ या ठिकाणी करण्यात आला होता बघा. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रामधील पहिली राजकीय संघटना पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना तर बॉम्बे असोसिएशन, लक्षात ठेवायचं आहे बॉम्बे असोसिएशन. स्थापना कधी झाली होती? तर 26 ऑगस्ट 1882ला ते 1852ला, 26 ऑगस्ट 1852ला स्थापना झाली होती आणि संस्थापक होते जगन्नाथ शंकर सेठ.